आपण कुठं आलोय?
आपण पोहोचलो आता कोळकेवाडीमध्ये आणि ते दिवस झाला आपण ब्लॉग बनवला आहे. आपले यूट्यूबचे फॅन खूप उत्सव झाले आपले व्हिडिओ बघण्यासाठी. काही कारण आपण मैदानातून गेलो नाही. आता आपण सामान उतरायचं आहे. इकडे बघा, आता आपलं आता कसं सेट करायचं. आता इथं मिकी माऊस लावूया. हा बाळा, इथं मिकी माऊस लावूया इकडे की.
हो.
आता मित्रांनो आमचं सेटअप चाललंय. आता कसं लावायचं का लावायचं. आता दरवर्षी आपला थोडा एक मार्क बारका मिकी माऊस होता, पण थोडा यंदा जरा मोठा आहे का तर आणि भरपूर गर्दी असते कोळकेवाडीत आणि खरोखरच चांगलं पब्लिक असते, सहकार्य कमिटी करत असते आपल्याला. आणि कमिटीमधले एकदम सुंदर आणि पब्लिक बी भरपूर असते आणि अजिबात पब्लिक दमवत नाही किंवा काय नाही. चांगलं आपलं जेवढे फॅन लोक आहेत तेवढे आपल्यापाशी यावं ही विनंती करतो आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. आणि का तर कोळकेवाडी आणि कोकण कोकणात तर लय भारी वाटतं इकडं आले की मित्रांनो. इकडे बघू शकतो मित्रांनो, कबड्डीची स्पर्धा पण आहे तिथं. इकडं कबड्डीच्या स्पर्धा असते त्या दरवर्षी असते त्या, पण आपण यंदा जरा लवकर चालू आहे का तर ते रासाठी यात्रा आणि ही यात्रा संघर्ष असल्यामुळे आपण एक दिवस म्हणतो दोन दिवस अगोदर असतो. एक तारखेला यात्रामध्ये आज तीस तारीख आणि उद्या एकतीस आहे, म्हणजे उद्या दिवस आरामवर होतोय. आता उद्याच्याला परवाच्या आपण एक तारखेला रासाडीला खेळायला जाणार आहे. इथं बघू शकता मित्रांनो, म्हणजे इथं कबड्डी स्पर्धा असते त्या, इथं कबड्डी स्पर्धा आहे त्या. आणि जबरदस्त संध्याकाळी पब्लिक माहोल. आपण संध्याकाळी व्हिडिओ करणार आहे. आता मंदिरात जाऊया मित्रांनो. या मित्रांनो, लाइटिंग लाइटिंग चालली आहे मस्त बाकी लाइटिंग विटिंग करायला चालल्या. म्हणजे इथं म्हणजे एवढं स्थानिक आहे, मग भरपूर पब्लिक असते. एक तारखेला म्हणजे रात्रीच्या दोन वाजेपर्यंत पब्लिक फुल असते, पब्लिक तुफानी असते. यात्रेमध्ये दाखवा सगळं. इकडे मित्रांनो सर्व दुकानं बिकानं लागलेले असतात. इकडे सर्व दुकान असतात, भरपूर दुकान असतात. आणि इकडं कबड्डीच्या स्पर्धा बिर्धा असतात. त्या त्या साईडला आपलं पाळणं बिळणं असतं ते. या मित्रांनो मंदिरात आपण पाया पडूया, दर्शनासाठी जाऊया. मित्रांनो तयारी चालू आहे बघा, मंडळ बिंडळ आकर्षण मारलेलं आहे. आणि मित्रांनो दर्शन करूया आपण. मित्रांनो बघू शकता आकर्षण म्हणजे एवढी सजावट केलेली आहे, डेकोरेशन बघू शकता सर्व, आणि भारी वाटते इथं आल्यावर. आणि या जरा जाणून घ्या आज. हा बाहेर एक सजावट बघूया किती तारखेपासून इथे सजावट चालू आहे किंवा काय आहे. या दादा, किती किती दिवस सजावट चालू आहे? किती दिवस झालं?
चेंज झाला.
काम चालू किती दिवस झाले?
दोन दिवस झाले, दोन तीन दिवस.
मित्रांनो, ते म्हणजे काय, म्हणजे यात्रा म्हणजे कसं असं, आता एक तारखेला यात्रा आहे, म्हणजे सगळं कमिटी म्हणून गाव भरपूर, म्हणजे दरवर्षी पब्लिक भरपूर असते, आहे की नाही?
हो, पब्लिक असतं भरपूर.
काय सांगशील दादा, का तर आपलं एक ब्लॉगर आहे, कर्नाटकातून आलेला आहे आणि आपल्या कोकणामध्ये मला खूप भरपूर प्रेम भेटले.
हं. हं.
आणि काय सांगितलं आता, का तर यात्रा म्हणजे किती वर्षापासून ही चालू आहे यात्रा तुमची?
येतं भरपूर वर्ष आली.
भरपूर वर्ष यात्रा, दोन तीन पिढ्या म्हणजे.
दोन तीन पिढ्या झाल्या असतील.
आणि क- कशी व्यवस्था असते, म्हणजे क- कसं व्यवस्था, म्हणजे पब्लिकांचं किंवा आपले जे स्टॉल बिल आहे त्यांचं कसं व्यवस्था, मग प्रत्येक जागेवरती लावत असते का?
हो, लावतात की इकडे आतमध्ये पण असतात दुकानाच्या.
असं ना, म्हणजे पब्लिक
आतमध्ये रोडला वरती जाईल चढापर्यंत.
म्हणजे एक दिवस मला एक तारखेचा पूर्ण बंदच असणार आहे की नाही?
बंद बंद बंद.
तर धन्यवाद दादा. यात्रा मित्रांनो, चला बाहेर आपण.
आता काय, आता कशाला घाबरता होतं, माणूस वाढला नुसता.
मित्रांनो, बघू शकता, म्हणजे लांबून लांबून लोक दर्शनासाठी येत असतात आणि खूप सुंदर नियोजन असतं ह्यांचं कोळकेवाडीकरांचं आणि खूप सपोर्ट करतात. कमिटी तर एवढी सुंदर आहे की एवढी म्हणजे प्रत्येक व्यावसायिकाला सपोर्ट करत असते, लाईट असो किंवा काय असो, पाणी असो, सर्व. आणि आज आपण आपण मी वाटते पहिल्यांदा मी ते एकटा आलो इथं. मी आज लयच लवकर आलोय, पण आपल्याला कसं व्हिडिओ व्हिडिओ आराम भेटला पाहिजे. आपलं इथनं एकशे तीस किलोमीटर अंत तीस किलोमीटर अंतर आहे, त्या अंतरातून आपण बरोबर. मित्रांनो, जर व्हिडिओ जर आवडला असेल ना तर एक कोकण असून एक सबस्क्राईब बटन दाबा आणि एक लाईक बटन दाबा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.